श्री स्वामी समर्थ. पाटावर स्वामींच्या पादुका उठल्या ह्याची अनुभूती. चिंतोपंत अप्पा टोळ यांनी आपल्या घरी विष्णू पंचायतनास कोटी तुळशी वाहण्याचा संकल्प करून त्याप्रमाणे दररोज तुळशी वाहण्याचा क्रम होता. केव्हा केव्हा स्वामी महाराज त्यांच्या पूजेच्या वेळेस त्यांच्या घरी येत, तेव्हा चिंतोपंत त्यांच्या चरणी विष्णू सहस्त्रनामावलीने तुळशीपत्र वाहत. एके दिवशी स्वामीचरणी नामावली वाहून धूप, दीप, नैवेद्य वगैरे व यथासांग पूजा करून चिंतोपंतांनी महाराजांना प्रार्थना केली, स्वामी, तुमच्या चरणाची पूजा निरंतर करता यावी अशी विनंती केली. ऐसे ऐकताच तेव्हा स्वामी म्हणाले, बरे आहे, तुझ्या म्हणण्याप्रमाणे होईल. असे सांगून महाराज निघून गेले. काही वेळेने बघताच ज्या पाटावर स्वामींची स्वारी बसली होती त्या पाटावर दोन्ही चरण पिवळट रंगाचे उठलेले असे दृष्टीस पडले. जसे मृदू वाळूत चालत असताना मनुष्याचे पाय उमटतात तसे हा अद्भुत अद्भुत चमत्कार पाहून चिंतोपंत यांना परमानंद झाला व महाराजांचा प्रसाद समजून भक्तिपूर्वक त्यांची ते नित्यपूजा करत. तो पाट कशानेही घासला तरी पावलांची चिन्हे जशीच्या तशीच आहेत. तो तारकपाट अक्कलकोटास जोशीबुवा यांच्या मठात आहे व लोक त्या पाटास पाहून दर्शन घेत. तसेच चिंतोपंत अप्पा टोळ यांना स्वामींची अनुभूती आली. श्री स्वामी समर्थ.
आरती स्वामींची. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा. गुरु साक्षात परब्रह्म, अखिल व्यापुनी उरलासी. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा. ओंकारे तुझ सत ओळखती, दीप्तिरूप अससी गायत्री. अनंत नारायण यदुपती, जन उद्धारती या नामे. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा.
जगत अनादी खेळ सुरू झाला, अहज्ञान जीवभ्रम झाला, विसरून गेला स्वस्वरूपाला, षटरूपी संगे सुख दुःखी. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा. ही अहनशा उतराया, लीला ज्ञानमृत पाजाया, विधी हरिहर ऐक्य पाहुनिया, दत्तात्रेया अवतारसी. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा. पाहुनिया दुर्मण दुर्बळ जना, कळवळुणिये प्रेमाचा पाना, स्वामी समर्थ सद्गुरु राणा, माय आम्हा हृदयी धरसी. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा. माये प्रेमे जागृत केले, श्रद्धेने लेकरू व्याकुळ झाले, पान्हा चोरसी तुझना भले, भ्रांती द्वैत विस्मृती झाली. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा. गुरु साक्षात परब्रह्म, अखिल व्यापुनी उरलासी. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा. श्री स्वामी समर्थ.
व हा व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.